नमस्कार मैत्रिणींनो, Renuka's Nagpuri Tadkaमध्ये आज आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी उन्हाळ्याच्या वाळवणाचा प्रकार म्हणजे मुगवडी घेऊन आलेली आहे. उन्हाळ्यामध्ये वर्षभरासाठी आम्ही नागपूरकर मुगाची वडी बनवून ठेवत असतो. तर आपण बघूया याच्याकरता काय साहित्य लागते आणि ही कशी बनवायची. स्पेशल मुगवडी आपली सावजी मसाला वापरून किंवा वाटण वापरूनही बनवता येते किंवा मेथीच्या भाजीत, वांग्याच्या भाजीमध्ये, बटाट्याच्या भाजीमध्ये सुद्धा हिला वापरू शकतो आपण. तर अशी ही आणि उन्हाळ्यात ही शरीरासाठी अतिशय थंड, पचायला सोपी अशी ही गुणकारी वडी कशी बनवायची बघूया. ही आहे मुगाची डाळ, डाळवा, डाळवा म्हणतात त्याला, बिना सालेचा. तर आज याच्यापासून आपण मुगाच्या वड्या कशा बनवणार आहेत ते पाहूया. त्याकरता मी ही मुगाची डाळ काल रात्रभर भिजत घातली होती आणि ती भिजल्यानंतर सकाळी दोन तास तिला जाड कापडावर वाळत ठेवले. तर ही डाळ, भिजलेली डाळ पाणी निथळू देण्यासाठी मी अशी सुकवत ठेवलेली आहे. उन्हात घालायची असल्यास एक तास सुकवायची जाड कापडावर किंवा आणि सावलीत ठेवायची असेल तर दोन तास त्याचं पाणी निथळू द्यायचं आहे. म्हणजे ती थोडी कोरडी होते आणि आपल्याला मिक्सरमध्ये वाटण घ्यायला सोपी जाते. तर मैत्रिणींनो, माझी ही डाळ एक तास सुकवल्यानंतर ही अशी झालेली आहे. बघा, एवढी थोडी कोरडी झालेली आहे. यात पाण्याचा अंश थोडा कमी आहे आता, तेव्हा तर आपल्याला मिक्सरमध्ये वाटण घ्यायला त्रास होणार नाही. माझी ही डाळ एक किलो डाळ आहे. एक किलो डाळीसाठी याच्यासोबत वाटण घ्यायला काही वस काही पदार्थ लागतात. ते म्हणजे हे दोन लसणाचे गाठे आहेत, ते छिलून घेतलेले आहेत. दोन गाठे बरं का मैत्रिणींनो, दोन लसणाचे गाठे हे मी छिलून घेतलेले आहेत, त्याची साल काढलेली आहे. एक वाटी कढीपत्ता, गोडलिंब घेतलेला आहे, ते पण धुवून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि हे तीन टीस्पून जिरे घेतलेले आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून एकत्र ह्याचं वाटण घ्यायचं आहे. तर आपण आता हे यात मिक्स करूया.
हे थोडं मिक्स केलं की डाळीसोबत सगळ्या भागामध्ये हे वाटल्या जातं. एकसारखं वाटल्या गेलं की त्या वाटणाला छान चव येते. वाटून झालं की आपल्याला त्याच्या वड्या टाकायच्या आहे उन्हातच. वड्या उन्हातच टाकायच्या, नाही तर ते काळवंडल्या जातात. तर मी आता हे वाटण घेतल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे की वड्या कशा पाडायच्या. वाटण तयार करून घेतलेलं आहे मिक्सरमधनं. थोडी सुकलेली थोडी ओली अशी डाळ असल्यामुळे ती वाटण करायला कठीण जाते, पण त्यात पाणी न घालता आपल्याला थोडं मध्ये मध्ये चमच्याने फिरवून पण तशीच सुकलेली डाळ वाटून घ्यायची आहे. ती याप्रमाणे अशी वाटल्या जाते आणि तिला नंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण त्यात गोडलिंब टाकलेलं आहे, लसूण जिरं टाकल्यामुळे ते कुठे लागतं कुठे नाही, त्याच्यामुळे त्याला छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याला आपल्याला याची वडी पाडावी लागेल. तर हात सुकून जातो उन्हाळ्याचा, त्यामुळे आपण थोडं पाणी घेतलेलं आहे हात ओला करायला. तर याला आपला थोडासा हात ओला करायचा, ओला करून घ्यायचा, याला छान असं मिक्स करून घ्यायचं, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि थोडी थोडी घेऊन आपल्याला याची वडी पाडायची आहे. हे स्पेशली उन्हाळ्याचे जिन्नस म्हणूया पदार्थ, जे उन्हाळ्यात करून वर्षभर याची भाजी करण्यासाठी आपण साठवून ठेवू शकतो. जर कधी भाजीचं नसलं, भाजीचं महाग होतंय किंवा ऐन वेळेवर नसतं किंवा कधी पाहुणे येतात आणि अशावेळी आपल्याला कळत नाही की भाजी काय करायची, कुठली करायची, अवेलेबल नसते घरी, अशावेळी आपण या वड्या काढून त्याची आपण भाजी करू शकतो. तर मैत्रिणींनो, मी याची भाजी कशी करायची ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा आज आपण वड्या कशा पाडायच्या तेच बघूया.
बघा, अशी छोटी छोटी छान असं गोल गोल करत जायचं आणि तिला सोडत जायचे. याची भाजी इतकी च चविष्ट लागते, जेव्हा तुम्ही कराल तुमच्या लक्षात येईलच की हा पण एक भाजीचा पदार्थ छान आहे. वऱ्हाडात या भाजीला, वड्याच्या भाजीला अतिशय महत्त्व पण आहे. आमच्याकडे या भाजीचं महत्त्व लग्नामध्ये खूप आहे. एक देवदेवताची पूजा असते, डेरमाथन असतं, त्यावेळी या वड्या वापरल्या जातात, नैवेद्यात ठेवल्या जातात, याची भाजी करतात आणि नैवेद्यात ठेवतात. इवन देवपूजेच्या दिवशी वड्या वांग्याची भाजी करून पाहुण्यांना वाढली जाते. ती खास पूजेची भाजी म्हणून ओळखल्या जाते. तर बघा मैत्रिणींनो, हिच्या अशा छान तुम्हाला पाहिजे तितक्या छोट्या आणि पाहिजे असल्यास मोठ्या आकाराच्या वड्या तुम्ही पाडू शकता. तुम्हाला तुमच्या सोयीप्रमाणे एक अंदाज सांगितला आहे. सगळ्या गृहिणींना थोडा फार तर अंदाज असतोच, किती घ्यायचं काय घ्यायचं, आपल्या चवीप्रमाणे, आपल्या सोयीप्रमाणे आणि त्या वस्तूच्या उपलब्धतेप्रमाणे आपल्याला ते पदार्थ वापरायचे आहेत. अशा छान जवळजवळ त्या वड्या वापरायच्या, टाकायच्या. पुन्हा असा थोडासा हात ओला करून घ्यायचा, छान त्याचा हातात असा गोळा करून घ्यायचा. पूर्वी बाया पाट्यावर वाटण करायच्या, ते वाटण तर अगदी छान चिकन आणि असं घट्ट बनायचं, पटापट त्याची वडी पडायची. हे थोडं ओलसर वाटण असल्यामुळे ह्याची वडी पडायला वेळ लागते. छान गोल गोल छोटी छोटी वडी पडायची आणि त्या तुम्हाला माहीतच आहे, पाट्यावरच्या वाटणाची चव जरा वेगळीच येते, ती सर मिक्सरला नाही. पण आपल्याला आता ते जमणं शक्य नाही, त्याच्यामुळे आपण आपल्या मिक्सरचंच करूया करूया.
शक्य तितकं छान बनवायचा प्रयत्न करूया. या वड्या आज माझ्या टाकून होतील. याला वाळायला दोन दिवस लागतील. कडक ऊन असेल तर दोन दिवसात वाळून जाते. जर आभाळ सावली असेल तर तीन दिवसाचं तीन दिवसाचं ऊन दाखवायचं आणि छान वर्षभरासाठी भरून ठेवायचं. ही मी तुम्हाला डाळव्याची वडी करून दाखवली आहे. जर तुमच्याकडे सालाचे मूग असतील तर त्याची पण वडी होते. त्याला भिजत घातल्यानंतर त्याचं शक्य तितकी साल काढून घ्यायची. खूप काढायच्या प्रयत्नात नाही बसायचं, जितकी सहज निघते तितकी साल काढून घ्यायची, उरलेली त्यातच राहू द्यायची. तिचा कलर थोडासा डाळव्याच्या वडीपेक्षा थोडासा हिरवट येतो, काळपट येतो, पण ती चवीला खूप छान लागते, कारण त्यात सालीचं फायबर असतं, जे की आपल्या शरीरासाठी, आपल्या तब्येतीसाठी अतिशय उत्तम असतं. तर ती अशी फायबरयुक्त सालीच्या डा मुगाच्या डाळीची वडीसुद्धा आपण बनवू शकतो. तर मैत्रिणींनो, आता माझ्या या वड्या टाकून झालेल्या आहेत. मला जवळपास एक किलोच्या वड्या टाकायला एक तास लागलेला आहे. या मी आता तीन दिवस उन्हात वाळवून घेणार आहे आणि साठवून घेणार आहे. या वड्या टाकायला तुमच्याकडे जर परडी किंवा प्लास्टिक उपलब्ध नसेल तर तुम्ही टेरिकॉटच्या ओढणीवर किंवा टेरिकॉटच्या साडीवर सुद्धा टाकू शकता. संध्याकाळी काढून या व्यवस्थित ताटामध्ये किंवा परडीवर तीन दिवस वाळत ठेवायचे आहेत. मी या प्लास्टिकला मी परडी घेतली, त्याच्यावर प्लास्टिक घातले, पण मी त्याला तेल लावलेला नाही आहे. तेलामुळे काय होतं, ज्या साठवणुकीच्या वस्तू असतात त्याला कालांतराने एक वास लागतो, त्यामुळे मी तेल वापरलं नाही आहे किंवा वापरायची गरजही नाही आहे. प्लास्टिकवरून सरसगट निघून येतात.
तर या माझ्या एक किलोच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आपण या वड्या तीन दिवस आता वाळवून घेऊया. ठीक आहे. तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपण परत भेटूया पुढच्या आठवड्यात. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास सबस्क्राईब आणि लाईक करायचं, जेणेकरून माझी रेसिपी तुमच्यासमोर प्रस्तुत होईल. माझ्या रेसिपीज खूप शॉर्ट आणि कमीत कमी वस्तू वापरून तयार केलेले पदार्थ असतात. कमीत कमी वेळात असणारे, आपल्या घरी नेहमीच उपलब्ध असणारे असे जिन्नस वापरून तयार केलेल्या रेसिपीज असतात आणि करून बघा, अतिशय चवदार लागतात.